दत्तजयंती सर्वत्र मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरी होतीये. या निमित्ताने पहाटेपासूनच कोल्हापूरच्या Nursinhwadi येथील कृष्णा पंचगंगा संगम तीर्थावर दत्तदर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती. दिगंबरा दिगंबराच्या अखंड गजरात संपूर्ण Nursinhwadi दुमदुमून गेली आहे. कृष्णा नदीत पवित्र स्नान करून गुरुदेव दत्तांचे दर्शन घेतले जाते. त्यामुळेच वाढलेल्या गर्दीच्या अनुषंगाने दत्त देवस्थानच्या वतीने काळजी घेतली जाते. मंदिराच्या उत्तर बाजूस 3 ठिकाणी दर्शन रांगेचे नियोजन करण्यात आलंय. त्यामुळे भाविकांना दत्तप्रभूंचे दर्शन घेणं सोपं झालंय. दत्त जयंतीनिमित्त मंदिरात गेले 7 दिवस अनेक धार्मिक कार्यक्रम होत आहेत. दत्त जयंतीच्या निमित्ताने मंदिरात पहाटे 3:30 वाजता काकड आरती आणि षोडोपचार पूजा झाली. सकाळी 7 ते 12 या वेळेत अनेक भाविकांकरवी श्रींना पंचामृत अभिषेक पूजा पार पडली.
दूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज श्री क्षेत्र Nursinhwadi कृष्णावेणी पंचगंगा संगम तीरावर दत्तप्रभूंच्या 12 वर्षाच्या तपश्चर्येने पुनीत पावन झालेल्या या श्री दत्त क्षेत्र नृसिंहवाडीमध्ये येणाऱ्या सर्व दत्त भाविकांचे आज आम्ही दत्तदेव संस्थान Nursinhwadi पुजारी मंडळींच्या मार्फत स्वागत करीत आहोत. सर्व दत्त भक्तांना सायंकाळी ठीक 5 वाजता श्रींचा जन्मकाळ होणार आहे, तरी सर्व दत्तभक्तांनी त्याचा लाभ घ्यावा आणि ह्या दत्तनगरीमध्ये येणाऱ्या सर्व दत्त भाविकांचे सहर्ष स्वागत करत आहोत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
दरम्यान दत्त जन्मकाळ सोहळ्यासाठी Nursinhwadi येथे महाराष्ट्रासह गुजरात, कर्नाटक, गोवा आदी अनेक राज्यांतून लाखो भाविक येत असतात. भाविकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने संपूर्ण परिसरात नेटके नियोजन करण्यात आलंय. त्यामुळे भाविकांनी शांततेत दत्तप्रभूंचे दर्शन घेण्याचं आवाहन श्री नृसिंह सरस्वती देवस्थान कमिटीच्या वतीने करण्यात आलंय. महासत्ता लाईव्हसाठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.